Hi friends, cake आणि barach kahi चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Chocolate modak. त्यासाठी मी इथे डार्क कंपाऊंड 100 ग्रॅम आणि मिल्क कंपाऊंड 50 ग्रॅम घेतलेलं, कट करून घेतलेलं आहे. ते मी एका बाउलमध्ये घेते आणि ते आपण डबल बॉइलिंग पद्धतीने ते मेल्ट करून घेणार आहोत. हे उकळतं पाणी आणि त्यावर मी तो बाउल ठेवून घेते. 2 मिनटं ठेवून घ्यायचं तसंच आणि नंतर मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं, ते हळूहळू मेल्ट होऊन जाईल. मिक्स करत राहायचं म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत, व्यवस्थित सगळं चॉकलेट मिक्स होऊन जाईल. बघा आता चॉकलेट बघा किती छान मेल्ट होतं आहे आणि त्याला शाईनही तुम्ही बघू शकता. मिक्स करत राहिल्यामुळे त्याच्यामधल्या गुठळ्या पूर्णपणे निघून जातील. आता आपण मोदकाचा मोल्ड घेतला आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं चॉकलेट पोर करून घेत आहोत. यामध्ये आपण फिलिंगसाठी राईस बॉल्स वापरणार आहोत. त्यामध्ये छान क्रॅकर्स असं क्रंचीनेस येतो त्या चॉकलेटला. आता इथे मी थोडं थोडं चॉकलेट पोर करून त्याच्यावर राईस बॉल टाकून घेत आहे. मध्ये म्हणजे मधल्यामध्ये ते मिक्स होतील व्यवस्थित आणि त्यावर पुन्हा मी चॉकलेटची एक लेअर टाकून घेणार आहे. ते पाहू शकता तुम्ही. मी पूर्ण डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड मिळून 150 ग्रॅम इथे चॉकलेट घेतलं होतं. त्यामध्ये बरोबर 12 ते 13 मोदक या मीडियम आकाराचे बनलेले. 11 चॉकलेट मोदकची खरं तर ऑर्डर होती माझ्या मैत्रिणीचीच, त्यामुळे मी गणपतीत मोदक बनवलेले, Chocolate modak. कोणाकडे आपण जात वगैरे असलो तर हे गिफ्ट द्यायला म्हणून खूपच सुंदर आहेत. आणि 5-10 मिनटं आपण ते फ्रीजमधून ठेवून घेणार आहोत. आता बघा आपण इथे Chocolate modak डिमोल्ड करत आहोत, किती व्यवस्थित निघत आहेत आणि त्याला शाईनही तुम्ही पाहू शकता किती छान आली आहे. ह्याच्यामध्ये आपण बटर किंवा ऑइल काही वापरलेलं नाही आहे, फक्त दोन्ही चॉकलेट मिक्स करून इथे घेतलेलं आहे. बघा किती छान मोदक तयार झाले आहेत आपले. तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मोदक, Chocolate modak कसे वाटले हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Thank you.